वरना खुर्ची छोड़ दो. देश का संविधान जिंदाबाद, गरीबों का प्राण रहने वाला संविधान जिंदाबाद, डॉक्टर डी आर आंबेडकर जिंदाबाद, शहीद आजम सरदार भगत सिंह को क्रांतिकारी लाल सलाम, लाल झंडा करे पुकार, अरे आवाज दो, अरे आवाज दो, अमेरिकन.
कॉम्रेड, काय सांगाल आजच्या मोर्चा संदर्भात?
हां, मी सुनील मालुसरे, महाराष्ट्र राज्य किसान सभेचा उपाध्यक्ष. आज संपूर्ण महाराष्ट्रभर स- सगळीकडे मोर्चे आहेत. ते अमेरिकेने जे काही धोरण शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये राबवलेलं आहे आणि हे सरकार, बी जे पी सरकार त्या बाजूने त्याची चाटुगिरी करत आहे. जे काही आयात शुल्क आहे, आयात शुल्क शून्य केलेलं आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना कापसाचा, सोयाबीनचा या सगळ्या गोष्टीचा भाव जो आहे तो पूर्ण पडणार आहे आणि त्यामुळे त्यांचा माल या ठिकाणी बाजारपेठेत आल्यानंतर आपल्या मालाला बा किंमत राहणार नाही. हे धोरण आहे. या धोरणाच्या विरोधात त्याचबरोबर या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, नंतर त्याचबरोबर इथं वनाधिकारचे प्रश्न आणि सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे या ठिकाणी जी काही उघडपणे काही लोकांची दादागिरी चालू आहे, जसे काही तो जो कासलीवाल म्हणून आहे, त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला उघडपणे दम दिला की तुला घरात घुसून कापून टाकील, अशा पक्ष पद्धतीचं जे काही धोरण या ठिकाणी गुंडगिरी राबवली आहे, त्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. धन्यवाद.